खात नाही चारा पाणी तोपर्यंत मी जेवणार नाही. बघा, शिवराय रात्रभर त्याच्या अंगावरनं खांद्यावरनं हात फिरवत राहिले. आणि बघा, निसर्गाची लीला अशी झाली, त्या रात्री पहाटे पहाटे तो घोडा जाग्यावर उठून उभा राहिला. म्हणजे बघा, आपण शिवरायांचं नाव घेतल्यानंतर आपल्या अंगातलं रक्त सळसळतं, सळसळतं की नाही, ऊर्जा मिळते. त्या पद्धतीने शिवरायांचा हात त्या घोड्यावर पडला आणि तो घोडा मेल्यागत असलेला तो जिवंत झाला आणि तिथून पुढे कित्येक दिवस तो घोडा जगला. हे शिवरायांचं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे कशासाठी, मुक्या प्राण्यांवर सुद्धा त्यांचा एवढंच प्रेम होतं, विश्वास होता, दया होती त्यांना. मग आता हे मुक्या प्राण्यांबद्दल झालं. आता बघा, कल्याणच्या सुभेदारांनी एकदा एक स्त्री पकडली होती तिथं युद्ध करताना. पण शिवराय स्त्रीची इज्जत करणार होती, तर त्यांनी तिला साडी चोळी देऊन तिची पुन्हा रवानगी त्यांच्या तिथं करून दिली. म्हणजे स्त्रियांबद्दल शिवरायांना खूप आदर होता. शत्रू जरी असेल, तो जर चुकीचा नसेल तर त्याच्या नादी लागायचे नाही किंवा त्याला त्रास द्यायचा नाही. शिवराय आपल्या मावळ्यांना सुद्धा सांगत असे की तुम्ही लढाईला जाल त्यावेळेस स्थानिक जनतेला, रयतेला कुठलाही त्रास होणार नाही याची तुम्ही दक्षता घ्यायची. मग तुम्हाला आता प्रतापगडाचं पायथ्याशी काय घडलेलं माहिती आहे तुम्हाला? कोणाचं वध झालेलं तिथं? हा, अफजल खानाचा वध. अफजल खान किती मोठा धिपाड होता तुम्हाला माहिती आहे. तिथं कोणाची टक्कर नसायची, कोणी त्यांच्या पुढं जात नसे. मग त्यावेळेस आता शिवरायांना घाबरून चालेल का? शिवराय जर घाबरून पळाले असते तर जनतेचं खूप तिथं नुकसान होत होतं. त्यावेळेस शिवरायांनी त्यांचा सल्ला मानला आणि त्यांनी त्यांना भेटीचं ठरवलं, भेट देण्यासाठी. मग प्रतापगडाच्या पायथ्याशी त्यांची भेट ठरली. मग शिवराय त्यांना खोटं बोलले, मी तुम्हाला खूप घाबरतो, तुम्ही सोबत सैन्य आणू नका, मी बी सोबत सैन्य आणणार नाही, फक्त एक एक सैनिक सोबत ठेवायचा. अशा पद्धतीने त्यांची जेव्हा भेट झाली त्यावेळी भेट झाल्यानंतर अफजल खानाच्या मनामध्ये पहिल्यापासूनच वाईट विचार होते, पाप होतं, त्याला जे करायचं तेच करायचं होतं त्याला. तो जेव्हा म्हटला आव शिवबा गले लग जाव, त्यावेळी शिवाजी महाराज सावध होते, कारण ते ख्याती होती अफजल खानाची. कोणाला जर असं बगलीत दाबलं की त्याची मुंडी दाबून टाकायची आणि त्याचा जागीच जीव जायचा, बाकीचं कामच करायचं काम नव्हतं. खूप ताकदवान माणूस होता तो. मग त्याच्यामुळे शिवरायांना कळून गेलं आता आपला नंबर लागतो आहे. मग शिवराय बी सावधच होते. शिवराय जेव्हा त्यांच्या भेटीला गेले, शिवरायांची मान जेव्हा त्यांनी दाबली, शिवरायांनी काय केलं मग त्यांचा वाघ नखे बिछवा काढला आणि वाघ नखे कुठे घातली? खानाच्या पोटात. आणि त्याचा कोथळा बाहेर काढला आणि खान कोसळला. मग त्याचं सैन्य सैरावैरा पळालं. म्हणजे अशा अनेक गोष्टी प्रत्येक किल्ला जिंकताना शिवरायांना काय झालं, खूप तोंड द्यावं लागलं. आता राजपूत राजा होता जयसिंग, जयसिंगने सुद्धा गद्दारी करून शिवरायांना पुढे घेऊन गेला औरंगजेबाच्या भेटीला. तिथं नेल्यानंतर पकडून घेतलं, पण तरी ते पेटाऱ्यातून तिथून सुटून पुन्हा ते मुलाला संभाजीराजांना मथुरेला सोडलं आणि ते इकडं राजधानीकडे आपल्या राज्याकडे पुण्याकडे चालून आले. म्हणजे शिवरायांच्या जीवनामध्ये एक एक असा प्रसंग घडला, खूप वाईट प्रसंग, त्या प्रत्येक प्रसंगातून त्यांनी आपलं स्वराज्य हे मोठं केले. बघा आता संभाजीराजांचा चित्रपट चालू आहे, छावा, बघितला का तुम्ही? बघा टीव्हीवर सुद्धा म्हणजे मोबाईलवर सुद्धा बघू, खूप चांगला आहे, त्याच्यातून तुम्हाला चांगल्या गोष्टी समजतील. आता अफजल खानाचा वध झाला, शाहिस्ते खानाचा सुद्धा त्याच पद्धतीने बोटं कापल्या गेली. शिवाजी महाराज पुण्याची तर लाल महालात राहत होते. यांनी असं ठरवलं की आता शिवाजी महाराजांचा किल्ला आपण बळकून टाकू. यांनी पुण्याकडे स्वारी केली, शिवाजी महाराजांना आपला लाल महाल सोडावा लागला, ते बाहेर गेले. मग खानला मस्त महिना दोन महिना त्या लाल महालामध्ये थांबू दिलं, तो मस्त तिथं राहायला लागला. शिवरायांनी बरोबर शिवरायांनी मस्त नियोजन केलं की आता शाहिस्ते खानाचा काटा काढलाच पाहिजे. तर त्यांनी काय केलं मस्तपैकी, आता जर आपण मध्ये घुसलो तर आपल्याला पकडून घेतील. त्यांनी लग्नाची वरात काढली रात्री. त्या वरातीमध्ये शिवराय त्यांचे सैन्य वेगळा वेश घालून ते मध्ये शिरले. एकीकडे वरात पुढे निघून गेली, शिवरायन ते लाल महालामध्ये.